हे बघा मित्रांनो, वसई फोर्ट किल्ल्या साईडला चाललेलो आहे आम्ही. पालघर जिल्ह्यातील वसई शहरामध्ये हा किल्ला आहे, वसई फोर्ट. तर हे बघा, खूप मोठा असं यांचं कंपाऊंड वगैरे आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. खूप छान वाटते मित्रांनो इकडे आल्याच्या नंतर आणि सगळं ग्रीनरी वगैरे आहे, शुद्ध हवा आहे. आणि मला हे बघा, आता इकडे राईट साईडला पण खूप खूप मोठा आहे, असं कितीतरी शंभर एकरामध्ये आहे असं बोलतात. आणि इथं सिक्युरिटी कॅबिन आहे. तर हा इकडे हा सरळ रस्ता जाते, एका गावामध्ये जाते. ते कंपाऊंडच्या आतमधून तुम्हाला दाखवतो मी. इकडे एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये जाते. आणि त्याच्याच बाजूला लागून पुढे चौपाटी आहे, समुद्र आहे सगळा तिकडे. समुद्राच्या लागूनच हा फोर्ट किल फोर्ट आहे. हे बघा, इथे रिक्षा स्टँड वगैरे आहे. तुम्हाला यायचं असलं तर इथून बस वगैरे पण येते इकडे. आणि हे बघा, इकडे हे इथून रस्ता आहे गावात जाण्यासाठी. इकडे बस वगैरे काय आत जात नाही. आणि हे हा आहे किल्ला, तो वसई फोर्ट बोलतो आपण त्यांना. खूप छान असं आहे मित्रांनो. पोर्तुगालच्या काळातील आहे. पोर्तुगाल साम्राज्य चाललेलं होतं एक बरेच वर्ष या किल्ल्यावरती, त्या काळातला किल्लेला आहे किल्ला आहे हा. आणि आत्ता पण त्या आतमध्ये गेल्याच्यानंतर खूप हुबेहूब असं असं वाटते की जिवंत किल्ला आहे हे. बघा, इकडे राईट साईडला पण खूप मोठी किल्ल्यांची जागा आहे. किल्ला खूप मोठा आहे. आता इथून बघा, हे इथून रस्ता आहे जाण्यासाठी. हे बघा मित्रांनो, सरळ गेल्याने आज खूप छान हे जुनं चर्च आहे. हे तुम्हाला लेफ्ट साईडला दाखवतो मित्रांनो. हे बघा, खूप मोठं चर्च आहे, जुनं चर्च आहे पोर्तुगीज काळामधलं हे. आणि इथून आतमध्ये गेल्याच्यानंतर हा हा रस्ता आहे. असे खूप सारे रस्ते आहेत आतमध्ये. मुळात आतमध्ये थोडंफार असं काय मेंटेन नाही केलं, त्याच्यामुळे त्याचं जंगलसारखं वाटते. पण असं तिकडे पण पुढे पण खूप असं आहे, भिंती पण खूप छान अशा दगडांच्या भिंती बांधलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या भिंती आहेत. तर चला, तुम्हाला पुढे दाखवतो.
हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये झाडे पण खूप आहे, जंगलसारखं वाढलं आहे. आणि पुढे बघा इकडे ही विहीर आहे, जुनी विहीर आहे, किती छान दिसते बघा ही. पाणी वगैरे आहे इथे, लोक यूज पण करतात या विहिरीतलं पाणी. हा बघा विहीर आहे इथे, छान दिसते बघा, खूप जुनी त्याच काळातली विहीर आहे ही, सुंदर विहीर आहे. आणि हे बघा सगळं मुख हे सर्व चारी बाजूला कंपाऊंड आहे, खूप मोठं आहे. प्राचीन काळातलं ते पोर्तुगीजनं बांधलेला किल्ला, त्या काळातलं काम आहे. हे बघा मित्रांनो, हे आतमध्ये गेल्याच्या नंतर हे बऱ्याला बर बऱ्यापैकी दरवाजा मी असं ऐकलेलं आहे की तो मागच्या साईडला चार कॅ द भुयार होते बोलतात आणि तो डायरेक्ट ठाण्या साईडला निघते असं मी ऐकलेलं आहे. मला तर काही दिसलं नाही, कल्पना नाही, पण ते आहे बोलतात त्या साईडला दुसऱ्या किल्ल्यामध्ये. हा खूप मोठा किल्ला आहे असं. हे बघा आता वरती जाऊया आपण, बघू तुम्हाला वरतून दाखवतोय मी. ते बघा मित्रांनो, असं खूप छान असं हे केलेलं आहे, पण खूप झाडं वगैरे खूप आहेत आतमध्ये.
हं?
घरटं बघ कसे लावलेत,
<laughs>
मस्त लावलेत ना. म्हणजे ते नॅचरल आहे.
एक मिनिट.
हो हो, घोसला तरी नाही. हाँ, कसं बना है, बनाया हुआ है, नॅचरल है. क्या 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 रीजन है? कितना कितना डाउन हुआ? हॅलो. हम्म. हम्म.